उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांची नक्कल करणारे असभ्य आणि अशोभनीय वर्तन काँग्रेसने केले. त्यामुळे भाजप चांगलीच आक्रमक झाले आहेत. आज संपूर्ण राज्यभरात निषेध आंदोलन भाजपतर्फे करण्यात येत आहे. तसेच AMRAVATI शहरातील इरविन चौकात भाजपच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले.
मी सौ गंगा संजय खारकर, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष. 2 दिवस आधी लोकशाहीचे मंदिर संसद भवन इथे तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याबद्दल अतिशय अपमानात्मक व्यक्त केले आणि त्यांची नक्कल करून त्यांचे व्हिडिओ काढले आणि ते व्हिडिओ काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काढले. याचा आम्ही तीव्र निषेध करत आहे. संवैधानिक पद असणारे माननीय उपराष्ट्रपती यांचा असा व्हिडिओ काढणं एक निषेधात्मक कार्य आहे. त्याबद्दल आम्ही यांचा निषेध करत आहे. आज भारतीय जनता पार्टी AMRAVATI शहर जिल्हा माननीय प्रवीण भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आणि युवा मोर्चा आणि महिला मोर्चा आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी आम्ही यांचा इरविन चौकमध्ये निषेध केला आहे. त्याबद्दल आम्ही यांचा तीव्र निषेध करत आहे.
AS NEWS महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.